नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या विरुद्ध कटकारस्थाने करणारे आणि त्यामुळेच शंभूराजांनी हत्तीच्या पै देऊन मारलेले अण्णाजीदत्तो सचिव उर्फ annajipant ही व्यक्ती आपणा सर्वांना माहिती आहेच. आजच्या या व्हिडिओत या अण्णाजी पंतांची वंशावळ व त्यांचे वंशज कुठे आहेत आणि अण्णाजी पंतांच्या नावाचा धंदा करून अर्थात अण्णाजी पंतांच्या हळदीने पिवळा झालेला कावळा कोण हे आपण पाहूयात. annnajidattosachiv यांचे चरित्र सांगणारा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर पुढे येणारच आहे. त्यात अण्णाजींच्या स्वराज्य कार्यासह स्वराज्यद्रोहाचाही लेखाजोखा, त्यांची घातकी चाल, गंभीर गुन्हा आणि मृत्यूदंड हे अगदी सविस्तरपणे मांडले जाणार आहे. आजच्या या भागात मात्र आपण फक्त अण्णाजी पंतांच्या वंशजांचे पुढे काय झाले तेच पाहणार आहोत. अण्णाजी पंतांच्या दोन बंधूंची नावे ऐतिहासिक वंशावळी या पुस्तकात दिलेली आहेत. सोमाजी दत्तो व व्यंकाजी दत्तो ही अण्णाजी दत्तोंच्या दोन भावांची नावे आहेत. यापेक्षा जास्त काहीही माहिती उपलब्ध नव्हती. पण ज्येष्ठ इतिहास संशोधक, अभ्यासक आणि लेखक महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार यांना अण्णाजी पंतांच्या वंशजासंबंधी थोडी महत्त्वाची माहिती हाती लागली. पोद्दारांना अण्णाजी पंतांच्या वंशावळीचा एक तुकडा मिळाला. त्यावर त्यांनी 1929 साली एक लेख लिहिला. हा लेख भारत इतिहास संशोधन मंडळाच्या शिवचरित्र निबंधावली या पुस्तकामध्ये छापून आलेला आहे. या लेखात पोद्दारांनी दिलेल्या वंशावळीतील माहितीनुसार अण्णाजी दत्तोंच्या घराण्याचे मूळ पुरुष दत्तो त्रिंबक कुलकर्णी व सुमंत नांदेडकर गंगातीरकर हे होते. दत्तो त्रिंबक कुलकर्णी याचे पुत्र अण्णाजीदत्तो श्री शिवाजीराजे यांच्या काळात सचिवपणाचा अधिकार संपादला. अण्णाजीदत्तो याचे पुत्र रघुनाथ अण्णाजी श्री छत्रपती संभाजीराजे यांचे कारकिर्दीत तर्फ संगमेश्वर प्रांत राजापूर तालुके रत्नागिरी येथील देश कुलकर्ण व गाव कुलकर्ण, मौजे थेरगाव तर्फ हवेली प्रांत पुणे हा 2300 होनांचा गाव, जालवान प्रांत सागर बुंदेलखंड उत्तर देशात स्थावर जमीन हे अण्णाजी दत्तोंचे पुत्र रघुनाथ अण्णाजी छत्रपती संभाजीराजांच्या कारकिर्दीत होते असे या वंशावळीत दिले आहे. या रघुनाथ अण्णाजींना आवजी या नावाचे पुत्र झाले. या आवजींना तीन पुत्र झाले. पहिले रामचंद्र, दुसरे लक्ष्मण आणि तिसरे आबाजी. यातील आबाजी यांना विठ्ठल नावाचे पुत्र झाले, तर विठ्ठल यांना त्रिंबक नावाचे पुत्र झाले. या त्रिंबक यांना दत्तो उर्फ गणेश हे पुत्र झाले. या दत्तो त्रिंबक यांना शंकर दत्तो व त्र्यंबक दत्तो असे दोन पुत्र होते. यातील त्र्यंबक दत्तो हे शेतकी कॉलेज पुणे येथे हल्ली आहेत असे दत्तोवामन पोद्दारांनी त्यांच्या लेखात नमूद केलेले आहे. या लेखाचे हे साल आहे 1929.
ही जी वंशावळ आपण पाहिली त्यातील दोन चुका खुद्द पोद्दारांनीच नमूद केलेल्या आहेत. पहिली चूक म्हणजे छत्रपती शंभूराजांच्या काळात अण्णाजीचा पुत्र रघुनाथ याला बुंदेलखंडात मिळालेली जमीन, हे पूर्णपणे खोटे आहे, कारण या काळात बुंदेलखंड मराठ्यांच्या स्वराज्यात नव्हतेच. दुसरी चूक, मूळ पुरुष दत्तो त्रिंबक हा अंदाजे इसवी सन 1600 ते शेवटचे वंशज त्रिंबक गणेश हा अंदाजे इसवी सन 1929 या 330 वर्षाच्या काळात फक्त 8 पिढ्या झालेल्या या वंशावळीत दिसतात. खरे तर या काळात किमान 12 ते 14 पिढ्या होतात. या वंशावळीमधील काही पिढ्या गायब तरी आहेत किंवा जमिनीच्या इस्टेटीच्या काही भानगडीमुळे अर्धवट वंशावळ दिलेली असावी. पोद्दारांनी नमूद केलेल्या या चुका महत्त्वाच्या आहेत. आता यातील आणखी दोन चुका मी सांगतो. एक म्हणजे कुलकर्णी व सुमंत या शब्दांतील व सुमंतचा अर्थ पोतदारांनी वसमत असा घेऊन अण्णाजी दत्तोचे वडील दत्तो त्र्यंबक हे नांदेडमधील वसमतचे रहिवासी होते असा अर्थ काढलेला आहे. पण हा ओढून ताणून काढलेला अर्थ आहे. मूळ मोडीमध्ये व सुमंत असताना त्याचे वसमत किंवा बसमत करणे चुकीचे आहे. त्याचबरोबर व सुमंतच्या पुढे नांदेडकर म्हणलेले आहे, याचा अर्थ हे नांदेडचे रहिवासी होते असा होतो. दुसरी चूक यापेक्षाही मोठी आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी अण्णाजी दत्तोंच्या पुत्राला म्हणजे रघुनाथ अण्णाजींना संगमेश्वरचे देशकुलकर्ण वतन दिले, ही या वंशावळीतील माहिती साफ खोटी आणि चुकीची आहे. छत्रपती शंभूराजे व छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर 1710 साली महाराणी ताराबाई साहेबांनी दया करून रघुनाथ अण्णाजींना संगमेश्वरचे वतन पुन्हा परत केले. या संबंधीचे करवीरकर छत्रपतींचे पत्र उपलब्ध आहे. या पत्रात ही सर्व हकीकत दिलेली आहे. हे वतन मुळात अण्णाजी दत्तोंचे होते. अण्णाजी पंतांना मृत्यूदंड दिल्यावर छत्रपती शंभूराजांनी संगमेश्वरचे वतन जप्त केले. अण्णाजी पंतांच्या मुलाला कैदेत ठेवले. काही काळाने सोडले, पण वतन मात्र परत दिले नाही. ते वतन 1710 साली महाराणी ताराबाई साहेबांच्याकडे रघुनाथ अण्णाजीने याचना केल्याने ताराबाई साहेबांनी पुन्हा संगमेश्वरचे देशकुलकर्णपणाचे वतन रघुनाथ अण्णाजींना परत दिले. अण्णाजी पंतांच्या वंशजांची वंशावळीची, त्यातील चुकांची आणि खरे काय आहे त्याची एकंदर सर्व माहिती ही अशी आहे. मित्रांनो, अशी ही अण्णाजी पंतांच्या वंशावळीची, त्यांच्या वंशजाबद्दलची सविस्तर सर्वांगीण माहिती. या व्हिडिओतील माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करून कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.